आणि आता जे आहे, काही झालं तर चालेल, पण आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही. याच्यासाठी या घाटी गाठीभेटी आहे. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजते दात जात ही आमची, पाहचाळून पाहणे आमच्या इतिहासात.
पाहताळून पाने आमच्या इतिहासाची, पाहताळून पाने आमच्या इतिहासाची.
अरे जिवंत वीर लढले लढले नवल काय ते घडले. अरे जिवंत वीर लढले लढले नवल काय ते घडले घडले.
नवल काय ते घडले घडले नवल काय ते घडले.
धडा वेगळे शिरई होता धडी नुसते लढले.
लढले धडही नुसते लढले, लढले धडही नुसते लढले.
मुरारबाजी म्हणती तयारा, मुरारबाजी म्हणती तयारा, अमर कथा ही त्यांची.
पाहताळून पाने आमच्या इतिहासाची, पाहताळून पाने आमच्या इतिहासाची, पाहताळून पाने आमच्या इतिहासाची.
मुकुंद भाऊ, सगळ्यांना विनंती आहे की समोर बसून घ्या म्हणून.
हॅलो, सर्वांना विनंती आहे.
अरे पुरुष काय पण स्त्रियाई लढल्या, परंपरा ही आमुची.
आमची परंपरा ही आमची आमची परंपरा ही आमची.
अरे आम्ही त्या राजाचे भक्त आहोत. Hello hello
Hello.
hello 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 hello. अरे आम्ही त्या राजाचे भक्त आहोत, त्या राजाचे वंशज आहोत. छत्रपती शिवरायांच्या फौजेमध्ये सर्व जाती धर्माची माणसं होते. मग साळी होते, माळी होते, तेली होते, तांबोळी होते, लोहार होते, बेलदार होते, वडार होते, वंजारी होते, खंजारी होते, तेच नव्ह तर मुसलमान होते. शिवाजी राजांनी एक एक मावळा संघटित केला, स्वराज्य उभं केलं. आज छत्रपती शिवरायांच्या काळानंतर जर अभ्यास केला तर खरंच मराठ्यांना याची गरज नव्हती, पण काळ बदलत गेला. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा काळ तो काळ वेगळा होता, पण काळ बदलत गेल्यानंतर आता आम्हाला वाटायला लागलं खरंच अरे पन्नास टक्के ज्याला मार्क आहे तो मुलगा पुढे चालला. आज नव्वद टक्के शंभर टक्के जरी आम्हाला मार्क माझ्या मुलाला असले तर आम्हाला शेती करावं लागते. मग हे कुठतरी थांबलं पाहिजे. आरक्षण त्या काळामध्ये आम्हाला होतं, पण आता त्याची गरज आहे. म्हणून अण्णासाहेब पाटील असतील, त्या काळामध्ये अण्णासाहेबांना अरे आपल्याच लोकांनी धोका दिला. आरक्षणाचा लढा त्यांनी उभा केला, पण साथ दिली नाही. नंतरचा काळ जर बघितला मग आमदार विनायकराव मेटे साहेब असतील, तेच नव्ह मराठ्याचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील असतील, मी साक्षीदार आहे. आज पंचवीस वर्षे झाले अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या बरोबर छावा वाढवायचं काम वडजे पाटलांच्या बरोबर असतील. मराठ सर इथं बसले होते.